ब्लॉगची सुरुवात करताना माझ्यासोबत आहे आज गणिष्का. गणिष्काला टिफिनला घेऊन जायचं होतं पिझ्झा, बट घरामध्ये नव्हता चीज आणि मग आम्ही दोघीजणी उतरलो खाली, चीज घेऊन आलो आणि इथे मी तिच्यासाठी पिझ्झा बनवते, आपल्या चपातीचा पिझ्झा. चपातीला पिझ्झा सॉस लावून त्याच्यावरती चीज टाकून असं दिलं की तिचा टिफिन पण ती फिनिश करून येते. आणि इथे बाबा गणिष्काचे हेअरला तेल लावत आहेत. जसं की बाबा तिची पूर्ण तयारी करतात, मी फक्त तिला टिफिन बनवायचं काम करते. भरवायचं पण काम बाबाच करतात. स्कूलचं जे काही आहे ते सर्व बाबाच बघतात, बॅग पण बाबाच भरतात. त्यांना आज स्कूलमध्ये न्यू कपडे, सनग्लास, कॅप हे सर्व वेअर करून बोलवलं होतं. म्हणून गणिष्का मस्त असं तयार होऊन गेले, गॉगल वगैरे लावून नाटक करते. गणिष्काला मी आणायला गेली, ती तिचा टॅटू दाखवते हातावरचा. टीचरने तिच्या हातावरचा टॅटू काढलेला, तिला खूप आवडला. ती ती बोलते छान आहे टॅटू, छान आहे. आणि सर्वच मुलांच्या हातावरती वेगवेगळे टॅटू होते. दुपारी थोडासा आराम केल्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो दोघीजणी भाजीला खाली मार्केटमध्ये. भाजी घेऊन आलो आणि कोथिंबीर खूपच स्वस्त झाली आहे, कोथिंबीर पण घेऊन आलो. आणि मग इथे मी साफ करायला बसली कोथिंबीरच्या जुड्या. त्याच्यानंतर इथे चपात्या बनवून घेतल्याने खूप दमायला झालेलं मला आज, माहीत नाही का. त्याच्यानंतर इथे आले बाबा आणि गणेशकाला माहिती पडलं बाबा आलेत, तशी ती दरवाजामागे, तशी ती दाराच्या मागे जाऊन बसली आहे लपून. आणि इथून बाहेरून बाबा बघतात की कोण कोणाला पिकाबू करते, दोघांमध्ये चालू होतं. त्याच्यानंतर गणेशकाला पैशांसोबत खेळायला काय आवडतं माहीत नाही, ते पैसे घेऊन आपली एकटी एकटी खेळत बसते. आणि बाबा आज लवकर आलेले आणि तिथं झोपले पण जेवून. आमचं काय झोपायचा पत्त्या नाही, हे 11 वाजता इथं झोपलेत आणि गणेशका इथं मस्ती करते पैसे घेऊन. नंतर मग गणेशकाने बाबाला जबरदस्ती उठवलं, तिला औषध पाहिजे होतं, चॉकलेट. चॉकलेट म्हणजे मध आणि हळद. तिला झालं आहे खोकला, ते बनवण्यासाठी तिने बाबांना जबरदस्ती उठवलं. बाबांनी बनवलं औषध तिच्यासाठी आणि तिला हे असे भरवत होते. आणि ती माझ्या हाताने हे औषध बनवून खात नाही, कारण की मला बनवता येत नाही, बाबाच्या हाताने गोड लागतं.